हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज जी मी रेसिपी बनवणार आहे ती आहे कोवळा भाजीची वड्या. कोवळ्या भाजीच्या वड्या ही रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे. ही आहे कोवळ्याची भाजी. ही अशी जुडी असते. अशा हा कोवळा म्हणजे ही अशी कोवळी पानं असतात. चिंचेची पानं कशी असतात त्याप्रमाणे असतात ते. हे कोवळ्या मी आज बाजारातून आणलेलं आहे. आता ह्याच्या मी तुम्हाला वड्या करून दाखवणार आहे. हा कोवळा भाजीतसुद्धा आपण वापरू शकतो. तो साफ कसा करायचा, तर हे असे असते त्याचं हे असं आपण शेवयाचा पाला कसा साफ करतो त्याप्रमाणे करायचा, किंवा तुम्ही कोवळे जर देठं असली ही तर अशी घेतली तरी चालेल. आता ही साफ करण्यासाठी बघा, हे पुढचं थोडंसं भाग आपण काढून घ्यायचं, कोवळं असेल, आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर आणि नंतर कापायचं. सगळी पानं कोवळी असतात ती. अशा प्रकारे मी साफ केलेली आहे. आता हे स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर, कारण माती वगैरे असते, आणि नंतर कापायची. ही आता मी साफ करून घेतलेली आहे. अशी साफ करायची आणि धुवून नंतर ती कट करायची. कोवळा मी स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. बाकीचे साहित्य इथे आहे तांदळाचं पीठ, बेसन, मीठ, तेल, लिंबू घेतले आहे, गरम मसाला, जिरा पावडर घेतलेली आहे, हळद, हिंग, धणा जिरा पावडर, मसाला आणि इथे वाटण करणार आहे हिरवी मिरची, आलं आणि जिरा. आपण इथे कांदा आणि लसूण वापरणार नाही, कारण स्किप केलेलं आहे. उपासाला वगैरे आपण कांदा लसूण खात नाही, त्याच्यामुळे इथे मी कांदा लसूण घेतलं नाही. जर तुम्हाला कांदा लसूण खात असेल तर तुम्ही टाकू शकता. एवढं साहित्य मी वापरलेलं आहे. अंदाजाने मीठ टाकते आणि भाजी जर आपण चुरून घेऊया, म्हणजे ती कमी होणार. आणि त्याच्यात थोडं मी आलं लसूण, सॉरी लसूण नाही, हिरवी मिरची, आलं, जिरं ची पेस्ट टाकूया. थोडं चुरून घेऊया आपण हे सगळं आणि नंतर बाकीचे मसाले टाकायचे. ही भाजी चिकट असते, त्याच्यामुळे काय होतं, बुळबुळीत अशी असतं, जसं भेंडा असतो त्याप्रमाणे ही भाजीसुद्धा बुळबुळीत असते. एवढी भाजी होती, एवढी झाली. नंतर आपण त्याच्यात मसाले वगैरे टाकायचे, म्हणजे आपल्या बरोबर अंदाज येतो. आता बाकीचे मसाले मी टाकणार आहे. त्यानंतर टाकणार आहे तांदळाचं पीठ आणि बेसन आपल्याला जेवढा लागेल तेवढा आपण टाकणार आहोत. अर्धा लिंबू घेतलेला आहे. ह्या दोन जुड्या आणलेल्या होत्या मी कोवळ्याच्या. आता ही पावसाळी भाजी आहे, म्हणजे पावसाळ्यातच ही भाजी मिळते, वर्षातून एकदा येणाऱ्या भाज्या आहेत, त्याच्यामुळे एकदा तरी आपण त्या खायला पाहिजे. केलं आहे. नंतर हे ठेवलेले रोल करून आता याच्यावर आपण झाकण ठेवून पंधरा मिनिटांनी बघूया आपण. तर आपण बघूया शिजले की नाही. शिजलेले आहेत, क्लीन झालेले. आता हे आपण थंड झाल्यानंतर कापून फ्राय करून घेऊया.
याला पलटी मारते. क्रिस्पी अशी झालेली वडी, कुरकुरीत अशी झालेली. भाजीची वड्या ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.